नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. जेव्हा भारताचं राजकारण आणि भारतीय संहिता जेव्हा आपण अभ्यासतो ना, तर भारत हा माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा घेऊन आम्ही सर्वजण एकसंघ राहण्याची विचार करतो. सर्वांच्या मनात जी भारत या भारतभूषासाठी जे प्रेम उफाळत आहे ना, अनेक लोकांनी आपलं बलिदान करून या मातृभूमीचं रक्षण केलं. या रक्षणासाठी स्वतःचे घरावर तुळशीपत्र ठेवली, स्वतःच्या संसार उद्ध्वस्त केली, स्वतःच्या लेकराबाळांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, पण या भारतभूच्या रक्षणासाठी स्वतःच्या या त्यागांना आज ज्या परिस्थितीत पाहिलं चाललंय ना, ती खूप खेदाची आणि शोकांतिका आहे. जेव्हा एक खासदार संसदेमध्ये जातो आणि शपथविधी झाल्यानंतर जय फिलिस्तीनची घोषणा देतो, याच्यापेक्षा दुर्दैव या भारताचं काय असेल? ज्या खासदाराला म्हणजे ओवीसीला भारत माता की जय म्हणणं जिभेवर जड जातं, म्हणजे त्याच्या त्याच्या संस्कारात किंवा त्याच्या धर्मामध्ये भारत माता की जय म्हणणं हे बाध्य नाही, इथं धर्म येतो. आणि आपण या भारतात जो सेक्युलर राष्ट्र म्हणजे धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून आम्ही आम्हाला स्वतःला घोषित करतो, मग धर्माची व्याख्या करायची तरी कशाला? जेव्हा या धर्मी तुम्ही निधर्मी होऊन जेव्हा सर्वसामान्य लोकांशी विचार करता किंवा जेव्हा एखादा दायित्वावर येता तर तुमचा धर्म संपलेला असतो, तुमची जात संपलेली असते, तुमचा विषय संपलेला असतो. तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक व्यक्ती म्हणून तुम्ही सामाजिक कार्यासाठी स्वतःला त्या ठिकाणी पोहोचवलेलं असतं, तुम्हाला पोहोचवलेलं असतं. परंतु त्याच व्यक्तीच्या हाताने जर अशा पद्धतीच्या कारवाया होत असतील तर कशामुळं आम्ही म्हणू नये की रजाकारी दात पुन्हा पुढे आले, जिन्नावादी सोच पुन्हा पुढे आली. कारण की याच सगळ्या षडयंत्राच्या माध्यमातून या भारताचे पाणी आणि या भारताचे दोन तुकडे, पाकिस्तान आणि भारत, हे तुकडे याच विचाराने झालेले होते. तो हो विषय होता त्यावेळेस स्वातंत्र्याचा विषय खोळत होता आणि त्या पद्धतीनं त्यावेळेस ही गोष्ट संयुक्तिक होती. पण आज ज्या पद्धतीनं आपण आपली जी भूमिका ठेवलेली आहे की सर्व धर्म समभाव, सर्वच माझे बांधव आहेत, सर्वच माझी ही भारत माता सगळ्यांचं पालन पोषण करणार आहे, मग या भारत मातेच्या भूमीवर अशा पद्धतीचे खंजीर खुपसणं म्हणजे या भारत मातेशी गद्दारी नव्हे का? मी गेल्या एक आठवड्याभरापासून या गोष्टीचे विवेचन करत होतो, बघत होतो की या संदर्भात कोणीतरी समोर येतंय का.
कोणता तरी माझा भाऊ येऊन या व्यथाला मांडतं का? व्यथा काय ते राहुल गांधींच्या संदर्भातून हिंदू हिंसक आहे. अहो, त्या हिंदू हिंसकपेक्षा ही हिंसा जी आहे ना ती खूप मोठी आहे. कारण की राष्ट्राच्या जर पाठीत खंजीर खुपसणं आणि जय फिलिस्तीनची ती घोषणा करणं, तेही कुठं तर त्या लोकशाहीच्या पवित्र मंदिरात, ज्या मंदिराला स्थापन करण्यासाठी, ज्या मंदिराला मिळवण्यासाठी, ज्या मंदिराची मुहूर्तमेढ रवण्यासाठी अनेक शहीदांनी आपलं बलिदान केलं आहे. मग ज्यावेळेस या पार्टीचं नाव इत्तेहादीन मुसलमीन हा शब्द वापरण्यात आला होता तेव्हा भारतीय राज्यघटना आणि भारतीय लोकशाहीतली पायामुलं कुठं खुंटल्या गेली होती का? यांना काहीतरी आघात पोहोचला होता का? यांना या धर्मनिरपेक्ष राष्ट्राच्या संदर्भातून यांच्यावर काही परिणाम झाला होता का? त्यावेळेस फक्त तुम्ही आपल्या मताच्या पेट्या भरण्यासाठी हा विषय अंगीकारला, परंतु आज त्याचे परिणाम किती पद्धतीनं घातक होतील किंवा भविष्य तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्हाला या गोष्टीचे उत्तर द्यायला भाग पाडेल हे आता भविष्याच्या गर्भातच दडलेलं आहे. मित्रांनो, मला ओवीसीची किंवा या संदर्भातून या देशामध्ये प्रत्येक जण राहणारा हा भारतीय आहे. भारत ही त्याची जन्मभूमी आहे, भारत ही त्याची कर्मभूमी आहे. पण जेव्हा जन्मभूमी आणि कर्मभूमीला आपण आपली माय माऊली मानतो आणि जेव्हा आपल्या माय माऊलीच्या छातीवर बसून शेजारच्या काकूचं नाव घेतो तर त्या आईला दुःख होणारच. तुमच्या आईला दुःख होत नाही? जेव्हा तुमच्या आईनं तुम्हाला संगोपन करून तुम्हाला लहानाचं मोठं केलं आणि तुम्ही शेजारच्या काकूचे गोडवे गात म्हणणार आहे की काकूने मला खूप चांगल्या पद्धतीने पोहोचलं, हा ज्यांनी जन्म दिला त्यांनाच दुःख होणार ना. मग या गोष्टीमध्ये जय फिलिस्तीन हा विषय या राष्ट्राच्या भूमीवर येतो कुठून आणि ही संकल्पना मांडण्याच्या मागे नेमकं प्रयोग आहे का संयोग आहे का अजून काय आहे याची खऱ्या अर्थाने आता चौकशी लागली पाहिजे. तशी तर याच्या पिटिशन राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोहोचल्या, पण या पिटिशन पुरता हा विषय नसून खऱ्या अर्थाने ही जी धर्म जागरण व्हायला पाहिजे, जी राष्ट्रभक्ती जागायला पाहिजे, जी काही परिस्थिती निर्माण व्हायला पाहिजे ना, ती परिस्थिती आता एका पटलावर येऊन उभी आहे. जर अशा पद्धतीच्या जर घोषणा आज संसदेमध्ये जय फिलिस्तीन म्हणून होत असतील तर भविष्यामध्ये या घोषणा तुम्हाला किती डोकेदुखी ठरणार आहेत हे आता येणारा काळच ठरवेल. कारण याचा प्रत्यक्ष परिणाम फक्त संसदेपुरता नाहीये तर जनमानसापर्यंत, शेवटच्या पंक्तीपर्यंत, शेवटच्या उभा टाकलेल्या व्यक्तीपर्यंत ह्याचा परिणाम पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्याला इतक्या सहजतेने आणि सुलभतेने घेऊ नका.
प्रत्येकाचं कर्तव्य आहे की ही भारत माता माझी आहे. तो भारतीय, तो हिंदू असेल, मुसलमान असेल, ख्रिश्चन असेल, पारशी असेल, जैन असेल, बौद्ध असेल किंवा तो अजून कोणत्याच धर्माचा असेल, कारण की हे या 18 पगड जातीच्या फुलांनीच ही भारत माता सजलेली आहे. अनेक पंथ, अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक भूषा, अनेक व्यंजन याच हिशोबाने या भारत मातेचं गौरव या भारतीय विश्वामध्ये फुललेला आहे. मग या फुललेल्या वैभवामध्ये जर कोणी मिठाचा खडा किंवा सडका कांदा टाकत असेल ना, तर त्याला त्याच्याच भाषेमध्ये आणि त्याच्याच पद्धतीनं योग्य ते उत्तर दिलं पाहिजे. मग ते संवैधानिक उत्तर जर याच्या पद्धतीनं जर या राज्यकर्त्यांनी हुडकून काढलं तर ते सर्वात उत्तम असेल, कारण की ती नियतीशी आणि नियतीशी आणि या भारताच्या संविधानिक संयुक्त असेल हेच मला वाटतं. त्यामुळं मित्रांनो, सामाजिक परिस्थितीचा या ठिकाणीही विचार करा. जे आज शिस्त आहे ते उद्या पचणार आहे आणि ते पचलेलं वाक्य आपल्यालाच डोकीदुखी ठरणार आहे. त्यामुळं ही जी टाकलेली मोठी दरी आहे ना, ती दरी बुजवण्यासाठी काम करा, त्याला नियंत्रित करण्याचा काम करा आणि या वाक्याच्यातून निर्माण होणारी जी व्यथा आहे ना, ती आपल्या राष्ट्रभक्तीतून दाखवा की जेणेकरून ज्या गोष्टी पुढं कुणी म्हणणार नाही, कुणी या गोष्टीचा विचार करणार नाही. आणि या गोष्टीच्या ज्या पद्धतीने आम्ही धर्मनिरपेक्ष म्हणून आम्ही वागतो, तर धर्मनिरपेक्षच या पद्धतीने याची कलाटणी उद्या जेव्हा जय एखादा हिंदू राष्ट्र म्हणून एखाद्याने गौरव उद्गारला तर जशी बुडाची आग मस्तकापर्यंत जाते ना, तसं जय फिलिस्तीन म्हणल्यानंतर आमची काय करायची आग मस्तकात जाणार नाही का, हाच प्रश्न आहे. त्यामुळं सर्व बांधवांना विनंती करतो की या गोष्टीला फक्त तुम्ही तुमच्यापुरतं मर्यादित ठेवू नका. हा संसदेतला अवमान नसून हा प्रत्येक भारतीयाचा अवमान आहे, प्रत्येक भारतीयाचा. तो शीख असो, मुस्लिम असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो किंवा बौद्ध असो, कारण की या भूमीचे आम्ही लेकरं आहोत. एका आईनं जन्म दिलेला, वेगवेगळे जरी पंथात आम्ही राहत असू, वेगवेगळ्या पंथांनी आम्ही जरी आपला उदरनिर्वाह किंवा रीतिरिवाजापणे आम्ही आमचं जीवन व्यापन करत असू ना, तर या भारत मातेने आम्हाला जन्म दिलेला आहे आणि या भारत मातेचं पांग फेडणं आणि याचं ऋण फेडणं हे आमचं नैतिक कर्तव्य समजून या गोष्टीकडे आपण विचार करूया. नमस्कार.